तर नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी गॅलरीत बसलो होतो आणि चिमणे दादा, चिमणी ताई आपल्या गॅलरीत येणारच होती, तेवढ्यात ती खाली गेली, कारण तिथे साईडला कबूतर दादा बसल्यामुळं चिमणीताई येऊ शकली नाही. कबूतर दादा आपले दाणे मस्त टिपत होता संडेला, मस्त मस्त तो दाणे खात होता कबूतर दादा. आणि कबूतर दादा मस्त एन्जॉयमध्ये संडेला दाणे खात असताना अरे दुसराही कबूतर दादा साईडलाच आहे त्याच्या. अरे बापरे, कावळे भाऊ, दोन कावळे भाऊसुद्धा गॅलरीत दाणे खायला आलेले आहेत आणि कबूतर दादासुद्धा इथे आहे. बाबा बाबा बाबा, गॅलरीमध्ये मजा येत आहे. दोन्ही कबूतर दादा आणि कावळे भाऊ मस्त दाणे खातेत संडेला. यांचाच काम झालेलं आहे संडेचं, कुठे यांना जायची गरज नाही. आणि दोन कावळे दादा सुद्धा एकमेकांना घाबरून घाबरून दाणे खात आहेत. एकमेकांचे शत्रू इतकी मित्र तेच कळत नाही, पण एकमेकाला घाबरून दाणे खात आहेत. आणि एक कावळे भाऊ उडण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु कबूतर दादा, कावळे दादा कबूतर दादांच्याकडे धावलेले आहेत आणि कबूतर दादा थोडे घाबरलेले आहेत कावळे भाऊंना. आणि बघूया पुढे काय होतंय. दोघांची कुस्ती होणार असं वाटत होतं, परंतु कावळे भाऊंनी माघार घेतलेली आहे. आणि एक दोन फुटाच्या अंतरावर कावळे भाऊ आणि कबूतर दादा. अरे दुसरं कबूतर दादा आलेले आहे आणि दोन कबूतर दादा असल्यामुळं कावळे भाऊंची पावर थोडी कमी झालेली आहे, कबूतर दादांची पावर वाढलेली आहे. तिघे पण आता मस्तपैकी दाणे खात आहेत. आणि दोन कबूतर दादा कावळे भाऊंच्या जवळ आणि एक कबूतर दादा उडालेला आहे आणि दुसऱ्या कावळे भाऊंच्या जवळ आलेला आहे. आणि आता काय पुढे होणार याची थोडीशी आपल्याला ही लागलेली आहे, काय होणार. आणि कबूतर दादा बिंदास खात आहे, पण कावळे भाऊ एकदम निराश झालेले आहेत. असं वाटते कबूतर दादाला कावळे भाऊ घाबरतायत असंच वाटायला लागलंय. आणि कबूतर दादा पण, आणि आता कावळे भाऊ जाऊन झाडावर बसलेले आहेत, एक कपल टाईप दोघे बसलेले आहेत. आणि त्यांच्या साईडला कबूतर दादा मस्त आता दाण्यांचा आस्वाद घेत आहे. लेफ्टवाला कबूतर दादा आणि राईटवाला कबूतर दादा. आणि कावळे भाऊंचं पोट भरलेलं आहे आणि एक कबूतर दादा सुद्धा त्यांच्या साईडला गेलेला आहे, त्यांची गंमत बघत आहे. आणि काव कबूतर दादा परत येण्याचा प्रयत्न करत आहेत आणि एक कबूतर दादा तर हालायला तयार नाही तिथून. Thank you.